शुभविवाह या मालिकेच्या 26 डिसेंबरच्या भागामध्ये भूमीने आकाशला ती व्हिडिओ क्लिप दाखवलेली असते जी पौर्णिमाने आता बोलताना रेकॉर्ड झालेली असते. आणि मग भूमी सांगायला लागते, बघितलंस आकाश, तू घरात नसलास की माझ्यावरती हे असे अत्याचार होतात. यावरती रागिणी हादरते, म्हणजे ह्या बाईने आपला व्हिडिओ कधी केला हे तिला माहितीच नसतं. त्यामुळे घाबरलेली आता इकडे रागिणी म्हणायला लागते, आकाश पण तू बघ ना, त्या व्हिडिओमध्ये मी काही बोलतीये का भूमीला? मी खरंच काही बोलतच नाहीये. मी भूमीला एकाही शब्दाने म्हटलं नाही की तू ही सगळी कामं कर. भूमी म्हणते, हो ना, त्यांनी मला खरंच काही बोलले नाही तो रे आकाश, पण ज्या वेळेला पौर्णिमा मला बोलत होती त्यावेळेला यांनी माझी बाजू घेणं आवश्यक नव्हतं का? तूच सांग मला. तेव्हा त्यांनी पौर्णिमाला गप्प करून या सगळ्यामध्ये आता जर का माझी बाजू घेतली असती तर पौर्णिमाची हिंमत झाली असती का? किंवा ह्यांनी मला बोलल्या असत्या की भूमी तू ही कामं करू नकोस तर नसतं का चाललं? मी या सगळ्यामध्ये ही कामं करत बसले आणि या सुद्धा गप्प बसल्या, पौर्णिमाची साथ देत बसल्या. तूच सांग आकाश. असं म्हणत भूमी आता आकाशला बरोबर मॅनिप्युलेट करण्याचं काम करत असते आणि आकाश या सगळ्यामध्ये बरोबर भूमीच्या बोलण्यामध्ये अडकत असतो. त्यावेळेला रागिणी म्हणते, आकाश या सगळ्यात माझा आवाज पण नाहीये, तू का बरं हिला काही बोलत नाहीयेस की आई या सगळ्यामध्ये चुकली नाही म्हणून? भूमी सांगते, ठीक आहे आकाश, कसं आहे ना, म्हणजे तुला जर का योग्य वाटत असेल तर मी यापुढे काही बोलणार नाही. कसं झालंय या घरामध्ये ना माझं काही सत्ताच राहिली नाही, मी उपऱ्यासारखी आता ह्या घरात आले ना, आधी मी नाटक केलं, नंतर इकडे आले, त्यामुळे मला आता ही अशी वागणूक मिळते. ठीक आहे, तुझ्या हक्काच्या बायकोला, या घराच्या मालकिणीला या घरामध्ये ही अशी वागणूक मिळत असेल आणि तुला त्याचं काही वाटत नसेल तर ठीक आहे ना. कसं आहे, यांच्या हातामध्ये घराच्या चाव्या आहेत, घराच्या चाव्या आहेत आणि त्यामुळे यांच्याकडे सगळे अधिकार आहेत आणि हे अधिकार असल्यामुळे या मला असा त्रास देतात, त्यामुळे आता काहीही झालं तरी मला हे आयुष्य असंच जगायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे वकील म्हणायला लागतात, नाही भूमी मॅडम, तुम्ही असं काहीही बोलू नका, कारण कसं आहे ना, काहीही झालं तरी या घरामध्ये तुमचा अधिकार खूप मोठा आहे, तुम्ही ह्या घरच्या मालकीण आहात आणि मालकीणबाईंनी असं बोलणं अजिबात शोभत नाहीये. मी तुमचा वकील या नात्याने तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये तुम्ही या सगळ्यामध्ये आता डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाका, तुमच्या घरच्यांच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाका, जेणेकरून मी आत्ताच्या आत्ता ती केस टाकतो, ह्यांना जेल होऊन जाऊ दे. कारण कसं आहे, काहीही झालं तरी प्रेग्नेंट बाईला या अशा प्रकारची कामं सांगणं हे कितपत योग्य आहे हे मात्र मला काही कळत नाहीये, त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता केस टाकतोय.
यावरती आता इकडे रागिणी म्हणते, आकाश तू काहीतरी बोल, तू काहीच बोलत नाहीयेस. यावरती आता मात्र रागिणी सांगते, ठीक आहे, हा सगळा ड्रामा जर का चाव्यांसाठी चालला असेल तर मला ह्या घराची जबाबदारी नको आहे असं म्हण. रागिणी आकाशच्या बोलण्याची वाट पाहत असते की आकाश बोलेल की नको आई, चाव्या तुझ्याचकडे राहू दे, पण आकाश काही बोलतच नाही. त्यावरती पौर्णिमा विचार करते, आता काय हे नवीन, यांनी का या सगळ्यामध्ये चाव्यांचा विषय काढलेला आहे. त्यावरती आता बरोबर वटणीवरती आलेल्या या सगळ्यामध्ये वटणीवरती आलेल्या रागिणीला पाहिल्यावरती भूमीला आता खूपच छान वाटायला लागतं. भूमी आता विचार करते, बरोबर या सगळ्यामध्ये त्या अडकल्यात. तोपर्यंत आता इकडे भूमी सांगत असते, काहीही झालं ना तरी तुमच्या हातात सत्ता असेपर्यंत मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला काहीच बोलू शकत नाहीये ना, तुमची मनमानी तुम्ही चालू ठेवा. यावरती आता इकडे वकील सांगतात, हे बघा भूमी मॅडम, तुम्ही जरी म्हटलात ना मला की मी या सगळ्यामध्ये काही बोलू नको तरी मी तुमचा वकील आहे, मला या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत करणं किंवा तुम्हाला हे करणं गरजेचंच आहे. तुम्हाला कोणत्याही बाबतीत कोणत्याही क्षणी वाटलं की यांच्यावरती केस टाकायची आहे तर ती केस मी टाकणार. यावरती भूमी सांगायला लागते, नाही, मला कोणत्याही बाबतीत यांच्यावरती केस टाकायची नाहीये, कारण हे माझं कुटुंब आहे, हे माझं कुटुंब या सगळ्यामध्ये आता मात्र मला माझ्या कुटुंबाची काळजी घेणं भाग आहे. यावरती वकील सांगायला लागतात, पण तुमच्या बाबतीत जे काही चाललंय ते मी उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाहीये, मी इथून निघतोय, पण तरी सुद्धा तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्सची केस आत्ता टाकली नाहीत तरी सुद्धा ही केस जेव्हा तुम्हाला टाकायची असेल त्यावेळेला तुम्ही मला बोलवा, मी या सगळ्यामध्ये आता मात्र तिकडे नक्कीच तुमच्या मदतीला येईन. व वकील निघून गेल्यावरती रागिणी म्हणते, भूमी घे या चाव्या घे, कारण या चाव्यांसाठीच तू हे सगळं केलं आहेस ना, तर ह्या चाव्या तुझ्या हातात घे असं म्हणत ती भूमीच्या हातात चाव्या देते. भूमी सांगते, आजी चाव्या माझ्या हातात आलेल्या आहेत, तर आता मी पूर्वी जे काही करायचे ते सगळं करायचं का? यावरती मग आता आजी सांगायला लागते, हो चाव्या तुझ्या हातात आलेली आहेत, पूर्वी जे काही सगळं घरात व्हायचं ते सगळं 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 करायला तू आता मोकळी आहेस. म्हणजे आता घरामध्ये स्वयंपाक कोणता बनणार, स्वयंपाक कोणता बनणार इथपासून ते आता या घरामध्ये प्रत्येक गोष्ट कशी होणार, हिशोब काय होणार हे सगळं तू ठरव असं म्हणत भूमीच्या हातामध्ये सगळी सत्ता सोपवलेली असते आणि भूमी या सगळ्यामध्ये आता ही सत्ता पूर्णपणे एन्जॉय करणार असते. आणि मग ती आकाशला म्हणते, आकाश हे बघ, तू काळजी करू नको, मी ठीक आहे. आकाश म्हणतो, हे बघ भूमी, ते सगळं जाऊ दे, तुझ्या तब्येतीची काळजी घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. काहीही झालं तरी तू तुझ्या तब्येतीला जप, कारण तुझी तब्येत या सगळ्यामध्ये जास्त हे असणं महत्त्वाचे आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, ठीक आहे आकाश. तोपर्यंत भूमी रागिणीकडे येते आणि झाले का 24 तास, या 24 तासामध्ये आता मी काय करून सांगितले ते बघा. 24 तासात तुमच्या हातातून चाव्या मी माझ्या हातात घेण्यात यशस्वी झाली आहे.
असं म्हणत भूमीने हातामध्ये पूर्णपणे सत्ता काढून घेतलेली असते. भूमीने हातामध्ये सत्ता काढून घेतल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी पूर्णपणे किचनपासून ते पैशाचा हिशोब सगळं सगळं भूमी आता या सगळ्यामध्ये करणार असते. आणि त्यामुळे सगळ्यात पहिला तिने आता किचनमध्ये ताबा घेतलेला असतो. किचनचा ताबा घेतल्यावरती मग मात्र आता ती किचनमध्ये जेवण बनवते आणि हाच तिचा पहिला प्लॅन असतो. पहिला प्लॅन तिचा आता पूर्णपणे वर्कआउट होणार असतो. तोपर्यंत तिला आता फोन येतो, तो म्हणजे फोन येतो आणि फोनवरती आता इकडे बोलायला लागतो पारितोष, काय भूमी पुढचा प्लॅन? यावरती भूमी म्हणते, चाव्या घेण्यामध्ये मी यशस्वी झालेली आहे, चाव्या मी हातामध्ये घेतलेल्या आहेत, आता तुम्ही पुढे काय करणार आहात? प्रधानांच्या केसमध्ये कुठपर्यंत आपल्याला आता यश मिळालेलं आहे? त्यावरती पारितोष सांगायला लागतो, प्रधानांना मी फोन केला होता. ज्या वेळेला मी प्रधानांना फोन केला त्यावेळेला प्रधानांनी मला सांगितलंय की अजून त्यांच्या क्लिनिकमध्ये काही असे केसेस आहेत, त्या केसची स्टडी ज्या वेळेला फाईल केली जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने पुढच्या गोष्टी समजतील, असं म्हणत आता मात्र इकडे प्रधानांच्या केसमधली अपडेट सगळी भूमीला मिळत असते. त्यावरती भूमी म्हणते, अशीच अपडेट मला कळवत राहा आणि लवकरात लवकर ही केस सॉल्व्ह होऊ दे, असं म्हणत दोघं जण फोनवरती बोलत असतात. तोपर्यंत आकाश येतो. आकाश आल्यावरती मग आता तो भूमीला म्हणतो, काय ग भूमी, कुणाशी फोनवरती बोलतेस? यावरती भूमी सांगते, काही नाही, पारितोष सरांचा फोन आला होता. यावरती आकाश म्हणतो, काही वेगळं बोलतोय का तो, काही महत्वाचं आहे का? यावरती भूमी सांगायला लागते, नाही तसं नाहीये, म्हणजे ते मला सांगत होते की फक्त स्वतःची काळजी घ्या. यावरती आकाश म्हणतो, पारितोष पण ना त्याला किती सगळ्यांची काळजी पडलेली असते, पण बाकी काही टेन्शनचं नाहीये ना? यावरती भूमी सांगते, नाही काहीही टेन्शनचं काम नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता इकडे या सगळ्यामध्ये आकाश म्हणतो, भूमी तुला हे सगळं जेवण वगैरे करण्याची काय गरज पडलेली आहे? त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, हे सगळं मला आवडतं आकाश, त्यासाठी मी हे सगळं करत आहे, त्यामुळे तू कोणत्याही बाबतीत त्रास काही घेऊ नकोस. फक्त एक काम करशील का? फक्त माझ्यासाठी एवढंच एक काम कर, मला ना डोळ्यावरती हे केस सारखे सारखे येत आहेत, तर ते केस तू आत्ता बाजूला करशील का? असं म्हणत भूमी आता इकडे या सगळ्यामध्ये केस बाजूला करण्यासाठी सांगायला लागते. आकाश तिच्या डोळ्यावरील केस बाजूला करतो. डोळ्यावरील केस बाजूला केल्यावरती या सगळ्यामध्ये आता मात्र भूमी सांगायला लागते, आकाश अरे माझा हा साडीचा पदर जरा खोचलास तरी सुद्धा बरं होईल, कारण ना सारखा साडीचा पदर मध्ये मध्ये येत असतो, सारखा साडीचा पदर येत असल्यामुळे मला काम करायला प्रॉब्लेम होतोय. असं म्हटल्यावरती आकाश या सगळ्यामध्ये भूमीचा पदर सुद्धा सारखा करतो. भूमीचा पदर सारखा करत तो आता भूमीला या सगळ्यामध्ये केस तिचे विंचरून देतो, पदर सारखा करतो, तेव्हा भूमीच्या नाकाला पीठ लागतं. भूमी सांगते, आकाश हे बघ ना, माझ्या नाकाला पीठ लागले. यावरती आता भूमी सांगते, आकाश हे पीठ मला नाकाचं पुसून दे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश भूमीच्या नाकाला लागलेलं पीठ पण पुसायला लागतो. भूमी म्हणते, आकाश तू हल्ली इतका भाव का खातोयस? मी तुला काही गोष्टी सांगत आहे पण तू माझं काहीच ऐकत नाहीयेस. म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुला जे बोलते ते काही तुला कळतच नाहीये का? यावरती आकाश म्हणायला लागतो, भूमी अगं असं काय करतेस, करतोय ना मी. असं म्हटल्यावरती मग आता आकाश भूमीच्या तोंडाला लागलेलं पीठ पुसतो. हे सगळं करताना भूमी सांगते, आकाश तुला पण माझ्या जवळ यायला आवडते, मग नखरे का करतोस रे? असं म्हणत भूमी आकाशला बरोबर अडकवत असते आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये, आपल्या गोडगोड बोलण्याच्या जाळ्यामध्ये. आणि आत्तापर्यंत जे रागिणी करत होती ते भूमीने करायला सुरुवात केलेली असते. भूमीने या सगळ्यामध्ये आकाशला गोडगोड बोलत गोडगोड बोलत त्याला या सगळ्यामध्ये बरोबर आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये गुंडाळत रागिणीच्या विरोधात एक एक पाऊल टाकत आता भूमी पुढच्या दिशेने वाटचाल करत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आकाशचे डोळे पण उघडतील आणि रागिणीला मात करण्यासाठी भूमीला आता एक योग्य संधी मिळालेली असते. आकाश विचार करतो, भूमी नक्की काय तुझ्या मनात चाललंय, म्हणजे तू आता या सगळ्यामध्ये इतकी हे वागतेस ना, आणि मग घटस्फोट काय चाललंय काय मला कळत नाहीये. पण आकाश सुद्धा भूमीच्या पुढे मागे करत असतो आणि तिला जितकं इम्पॉर्टंट देता येईल तितकं देण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे सगळेजण डायनिंग टेबलवरती बसतात. डायनिंग टेबलवरती आता भूमीचंच चालणार असतं. घरात काय बनणार काय नाही बनणार हे सगळं ठरवण्याचे अधिकार आजीने भूमीला दिले असल्यामुळे आता इकडे भूमीने रागिणीच्या नावडतीचा स्वयंपाक, भेंडीची भाजी, साधा भात, वरण साधं आणि हे सगळं बनवल्यामुळे आता इकडे रागिणी चिडते आणि काय आहे हे सगळं जेवण, मला हे जेवण अजिबात आवडत नाहीये, का हे जेवण केलेस भूमी, हे जेवण तू सगळं मुद्दाम केलेस ना? यावरती भूमी म्हणते, आकाश बघ ना, आत्या माझ्यावरती डायरेक्ट आरोप करतायत. अरे त्यांना न आवडीचं जेवण मी का करेन, मी त्यांच्या न आवडीचं जेवण नाही करू शकत आहे. खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आत्या माझ्यावरती आरोप करतायत. त्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, मी काय ग आरोप केले, मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचे काही आरोप केलेले नाहीयेत. आकाश बघ ना, बघ ना, हीच उलट माझ्यावरती आरोप करते आहे. असं म्हटल्यावरती आकाश मात्र काहीही बोलत नसतो. आकाश काहीच बोलत नसतो आणि त्यामुळे मग मात्र आकाशला या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायला लागते रागिणी, आकाश बघ, अरे हे जेवण मी कधी खाते का, तू बघ ना, मला हे जेवण आवडत सुद्धा नाहीये, तरी सुद्धा माझ्यासमोर हे असं उकडलेलं जेवण आणलंय. यावरती भूमी सांगते, आकाश, अरे हेल्दी आणि हे असं उकडलेलं नसतं रे, मी हेल्थची सगळ्यांच्या काळजी घेते. यावरती अभिजित म्हणतो, भूमी तुला हेल्थची काळजी घ्यायची काही गरज नाहीये, कारण ना या सगळ्यामध्ये आईचं पथ्य पाणी चालू आहे, पण तिच्या आवडीच्या चार गोष्टी केल्यास तर काय फरक पडणार आहे? सगळ्या गोष्टी बिना आवडीच्या करून ती जेवणार तरी कसं? भूमी म्हणते, आकाश तुला सुद्धा असंच वाटतं का की मी या सगळ्यामध्ये मुद्दाम हे करतेय सगळं? म्हणजे आता हे सगळं करण्यासाठी मी मुद्दामच करते? बोल तुला पण वाटतं, बोल तुला पण वाटतं का की आत्यांना त्रास द्यावा म्हणून मी हे मुद्दाम करते? आकाश म्हणतो, भूमी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. पौर्णिमा सांगते, पण भूमीताई या सगळ्यामध्ये तू ना आई जर म्हणतायत की त्यांना त्यांच्या आवडीचं जेवण जेवायचं आहे तर तू का अट्टाहास करतेयस? अट्टाहास करून मुद्दाम त्यांना तुझ्याच आवडीचं जेवण खायला का घालतीयस? भूमी सांगते, आकाश तू मला सांग, आत्यांचे रिपोर्ट आपण काढले होते ना? आत्यांचे रिपोर्टमध्ये त्यांचं बीपी, शुगर हे सगळं किती वाढलेलं होतं तुला माहिती आहे ना? या लोकांना जरी माहिती नसलं तरी तुला या गोष्टी माहिती आहेत आकाश. तुला माहिती आहे की आत्यांना या सगळ्यामध्ये जर थोडी जरी शुगर किंवा हे गेलं तर किती त्रास होईल. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणायला लागते, भूमिताई तुला कधीपासून या सगळ्यामध्ये आता आईंची काळजी वाटायला लागली? यावरती मग अभिजित म्हणतो, तर काय, हिला आईला त्रास देण्यासाठी नको नको त्या कुरघोडी करायची लागली सवय आणि म्हणून ही हे सगळं करत आहे. यावरती भूमी रडायला लागते, ठीक आहे मी आता यापुढे काहीही करणार नाहीये, कारण किती काही कुणासाठी केलं ना तरी सुद्धा माझ्यावरती सगळे जर का आरोप करत असतील ना तर मी काहीच करणार नाही. हा मला आत्यांचे विचार नसतील पटत, त्यांच्या काही गोष्टी खटकत असतील म्हणून म्हणून मी त्यांच्या जीवावरती उठेन का? आकाश तूच सांग, ज्या वेळेला आपण हे सगळं खाणं खातो त्यावेळेला आपलं हेल्थच चांगलं राहतं ना? तू मला सांग आत्यांना काय आवडतं? तर आत्यांना आवडतं दही, दही खायला आवडतं, पण त्यांच्या हार्टच्या प्रॉब्लेममुळे त्यांना या सगळ्यामध्ये दही खाण्यासाठी मनाई केली. त्यांना दुसरं काय आवडतं? तर त्यांना आवडतो चमचमीत पापड, भजी. आणि पापड आणि भजी यामुळे सुद्धा आता आत्यांच्या तब्येतीवरती विपरीत परिणाम होऊ शकतो. हे जर का आत्यांना कळत नसेल तरी आकाश तुला कळतंय ना? या सगळ्यामध्ये त्यांच्या हेल्थवरती विपरीत परिणाम आपल्याला होऊ द्यायचा आहे का? तू मला सांग बरं. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते की काहीही झालं तरी सुद्धा आत्यांना या बाबतीत मी कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाहीये आणि मग मला कुणीही काहीही बोललं तरी सुद्धा असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता गोल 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 आकाशला घुमवायला लागते आणि या सगळ्यामध्ये आता भूमी आकाशला बरोबर घोळात घेते. त्यानंतर रागिणी विचार करते, अरे बापरे, ही तर मास्टर माइंडच निघाली. म्हणजे आता आकाश समोर रडण्या धडण्याचं नाटक करत हिने पूर्णपणे गेम पलटून टाकलेला आहे.
भूमी म्हणते ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना जर का वाटत असेल ना की मी आत्यांशी मुद्दाम हे सगळं वागत आहे तर उद्यापासून त्यांना जे काही तेलकट मालकट खायचंय खाऊ दे, त्यांच्या तब्येतीवरती परिणाम झाला तर आकाश तुलाच या सगळ्यामध्ये त्रास होणार आहे ना, कळते ना तुला? मला तुझी सुद्धा काळजी वाटते, मला आत्यांची सुद्धा काळजी वाटते आणि त्यामुळे मी हे सगळं करत आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगायला लागतो की हे बघ आत्या, खरंच तिला तुझी काळजी वाटते ना? पौर्णिमा म्हणते भाऊजी भुललात ना तुम्ही, तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये भुललात ना, आता मात्र तुम्ही सुद्धा भूमीच्या बोलण्यात आलात ना, ती मुद्दाम तुम्हाला या सगळ्यामध्ये मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करते आणि ती मुद्दाम मुद्दाम या सगळ्यामध्ये तुम्हाला सुद्धा आता दाखवण्याचा प्रयत्न करते की ती कशी बरोबर आहे, तुम्ही कसे चुकलात असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र पौर्णिमा सुद्धा मॅनिप्युलेट करण्याचा जरी प्रयत्न करत असली तरी आकाश या सगळ्यामध्ये आता काही बोलत नाही. यावरती भूमी म्हणते पौर्णिमा तू मला सुद्धा तुझ्यासारखं समजू नकोस, कारण मी या सगळ्यामध्ये तुझ्यासारखं काहीही वागण्याचा प्रयत्नच करत नाहीये. तू या सगळ्यामध्ये अशा गोष्टी करत असशील पण मी आत्यांच्या भल्याचं जे आहे तोच विचार करते आणि यापुढे सुद्धा आकाश जर म्हटला तर मी तेच करणार. तोपर्यंत इकडे आता भूमीने चाव्या पण घेतलेल्या असतात, रागिणीचं सगळं जेवण खावण बंद केलेलं असतं आणि आता पुढची स्टेप असते ती म्हणजे प्रॉपर्टीवरती कब्जा करून घेण्याची. इकडे आता पारितोष आलेला असतो. पारितोष म्हणतो आकाश या सगळ्यामध्ये आता मात्र हे आपण जे काही कॉन्ट्रॅक्ट करतोय ना त्याची एक नॉमिनल आपण हे करतोय आणि त्यामध्ये आता तुझी वारस म्हणजे तुझ्यानंतर तुझी प्रॉपर्टीची वारस म्हणून आता एक नॉमिनी म्हणून नाव लावायचं आहे. तर मी तुला काही विचारलं नाही, मी या सगळ्यामध्ये भूमीचं नाव नॉमिनी म्हणून लावलेलं आहे, तर तुला ते चालणार आहे ना? आता आकाशला भूमीचं नाव नॉमिनी म्हणून लावलेलं चालणार असतं, पण इकडे रागिणीचं आता मात्र पूर्णपणे चिडफिड होत असते. म्हणजे हा आकाश पूर्णपणे बायकोच्या आहारी गेलाय. आपण ज्या गोष्टी करून याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होतो आत्तापर्यंत, ते सगळं करून आता या भूमीने आकाशला बरोबर आपल्या जाळ्यात ओढलेलं आहे हा ती विचार करत असते. आणि तोपर्यंत आकाश काही बोलणार तर पौर्णिमा म्हणते अजिबात नाही, म्हणजे किती काही झालं तरी सुद्धा आत्ता आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवू शकतच नाही आणि आकाश भाऊजींचा तुझ्यापेक्षा जास्त विश्वास आमच्यावरती आहे आणि त्यामुळे आकाश भाऊजी कधीच तुझ्या नावावरती ही प्रॉपर्टी करणार नाहीत किंवा तुझ्या नावावरती नॉमिनी ठेवणार नाहीत. यावरती भूमी सांगते ठीक आहे आकाश, जर का पौर्णिमाला हे असंच वाटते आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा असंच वाटते तर मी या सगळ्यामध्ये नॉमिनी म्हणून नाही राहत आहे. बोल आकाश, तुला काय वाटतं? यावरती आता पारितोष सुद्धा आकाशकडे पाहायला लागतो आणि आकाशला या सगळ्यामध्ये तो विचारण्याचा प्रयत्न करत असतो की तुला काय वाटते. आता आकाश काही बोलतच नाही, आकाश गप्पच असतो. भूमी सांगते ठीक आहे आकाश, तुला जर का वाटत असेल की मी चुकते, मी नॉमिनी म्हणून हे करण्याच्या लायकीची नाहीये, तर तू या सगळ्यामध्ये मला नॉमिनी नको बनवूस.
असं म्हणत भूमी पुढची गुगली टाकते. पारितोष म्हणतो, आकाश तू बोल ना, काय करायचंय? आता भूमीच्या विरोधात न जाता आकाश सगळ्या प्रॉपर्टीचा नॉमिनी म्हणून इकडे भूमीला आता भूमीलाच नाव लावणार आहे आणि त्यामुळे रागिणी या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा तोंडावरती आपटले. रागिणीचं हे वागण्यामुळे आता रागिणी तोंडावरती आपटत सगळी प्रॉपर्टी भूमीच्या हातात आली.